नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा. कावेरी सगळ्यांसाठी जेवण बनवते तर सगळे तिच्यावर चिडलेले असतात. यमुना ताट सरकून देते, म्हणते आम्हाला नकोय तुझ्या हातचं जेवण, त्यापेक्षा फ्रूट्स खाईन मी. म्हणून ती फ्रूट्स खायला जाते तर कावेरी चाकू फेकते आणि तो सफरचंदामध्ये जाऊन घुसतो. ते बघून यमुना चांगलीच घाबरते. मग कावेरी येते, सफरचंदातला चाकू काढते आणि ते सफरचंद खायला लागते. म्हणते अन्नाचा अनादर मी खपवून घेणार नाही. कावेरीचं हे रूप बघून यमुना तर घाबरतेच, पण इकडे अमृता पण चांगलीच घाबरते. कावेरी म्हणते मुकाट्याने जेवायचं. यमुना म्हणते आम्ही जेवू ग, पण मा नाही जेवणार तुझ्या हातचं. मग कावेरी एक युक्ती करते, देवासमोर ठेवलेलं ताट यशकडे देते, म्हणते मा प्रसादाला नाही म्हणणार नाही. यश हे ऐकून खूपच खुश होतो आणि ताट माकडे घेऊन जातो. ताट पुढे करतो तर सुलक्षणा म्हणते त्या मुलीच्या हातचं तर अजिबात खाणार नाही. आणि कावेरी हे सगळं बाहेर उभं राहून ऐकत असते. सुलक्षणा म्हणते मेले तरी बेहत्तर. यश म्हणतो मा प्रसादाला नाही म्हणतेस तू? आणि सुलक्षणा त्याच्याकडेच बघते. आता सुलक्षणा खाईल का खरंच यशच्या हातून? आणि कावेरी इकडं फिंगर क्रॉस करून बसलेली असते की मा खा माने खायला पाहिजे म्हणून. असा होतो प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.